वार्तांकन रोक ठोक बातमी मी सगळ्यांना धन्यवाद देतो या महत्वाच्या घटनाच्या साठी सवच देशाला तुम्ही जागे केला लोकसभेमध्ये धैर्यशील माहिती आहेत राज्यसभेमध्ये मी आहे आणि आम्ही गेले दोन तीन दिवस बघतोय की तिथे खासदार देशातल्या अनेक राज्याचे अहवाल भेटतात ती दुसरी काही चर्चा करत नाही तुमच्या गावाची चर्चा करतात आणि विचारतात की हे गाव आहे कुठं हे सवन देशाच्या संबंध सन लोकांच्या लक्षात आले नाही गावकऱ्यांच्या लक्षात कसा आणि तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन हा देश करतोय याचा आनंद आम्हाला सगळ्यांना हे गाजलं कशातलं सर्वात झालेली निवडणूक आणि त्या निवडणुकीतून निघा लागतात लोक निवडून येतात कधी भरामळ होतो काही तक्रारी येतात नाही असं नाही पण समन देशाला समन राज्याला निवडणुकीच्या संबंधीची आस्था ही असताना त्यांच्या मनात क्षमता काय येते याचा अर्थ आहे निवडणूक पद्धतीमध्ये काही शंका निर्माण झाली आणि मतदार जो आहे त्याला खात्रीही वाटत नाही म्हणजे काय आता आपण ई एमद्वारे हे मतदान घेतो तुम्ही वतन दाखता त्याच्यानंतर तुम्हाला कळतं आणि तुम्ही समाधान येतात मतदान झालं म्हणून पण काही निकाल असे आले की त्यामुळे तुमच्या मनात सरकार आणि एकट्या तुमच्या मनात नाही अनेक व्यवसाय लोकांच्या मनात सरकार ते अस्वस्थ झाले आणि याच्यात कुठल्या दुरुस्ती केली पाहिजे जगात काय केलं जातं याचा विचार केला पाहिजे ही भावना लोकांच्या मनात निर्माण व्हायला आज जगाचा मोठा देश आहे अमेरिका अमेरिकामध्ये मग मत्सो खेती चाचल्या जात जगाचा लोकशाहीचा दुसरा मोठा देश इंग्लंड तिच्या मत मत्सो खेतीमध्ये चाचले युरोप युरोपखंडातले सगळे देश हे आपल्यासारखे एरियामध्ये जात नाहीत अमेरिकेनं आणि काही देशांनी एकेकाळी एव्हियमचा विचार केला पण त्या सगळ्या देशांनी निर्णय घेतला की आता हे एव्हियम नको काय असेल तर लोकांना मनस्फेची टाकायचा अधिकार हा आपण दिला पाहिजे आणि आता त्यांचाच हात का आमच्याकडे <laughs> सरकार त्या संख्येच्या लोक असतात काही गोष्टी दिसतात अर्थात जैन जैनसा तुम्हाला काही अखेरवाई सांगितली आणि त्याच्यामुळे तुमच्या लक्षात आलं की याच्यात काहीतरी गर्ज आहे आणि काही माहिती मला केली ती माहिती काही दिसते की लोकांनी मतदान केलं पण किती लोक निवडून आले ह्याच्या आकडे त्या मतदानासारखे नाही आहेत आणि त्यामुळे साधिकच लोकांच्या मनामध्ये ही मोठी सरकार आलेली आहे आता ही गावं जी असेल तर काय करता येईल एकच गोष्ट आहे की आता देशामध्ये निवडणूक पद्धती ज्या स्वीकारलेल्या आहेत त्याच्यामध्ये बदल केला पाहिजे आणि याच्याबद्दलची जागृती तुम्ही लोकांनी केली मला काही काही गोष्टीचं असं वाटलं तुम्ही इथे यायचं ठरवलं चार पाच दिवसाचं होते आणि त्याचं कारण तुमचं मतदान झालं आणि त्याच्यानंतर तुमच्या मनात सांगता आली आणि तुम्ही असं ठरवलं की आपल्या गावात फेर मतदान आपण घेऊ ते अधिकृतच नव्हतं सहकार नव्हतं तुम्ही गावाने असून ठरवलं की असं असावं पुन्हा एकदा एकदा वेगळ्या पद्धतीने करायचं आता आज तुमचा अधिकार होता पण हा निकाल तुम्ही घेतल्याच्या नंतर पोलीस खचानीच्या बंदी काठी कोणता कायदा असाय आज या ठिकाणी मी भाषण करतोय तुम्ही ऐकताय उद्या पोलीस खचानी इथं निर्णय घेतला की मी बोलायचं नाही आणि तुम्ही ऐकायचं नाही हे कुठला कायदा असं कुठला कायदा आहे आणि असा असताना तुम्हाला इथे जमायचंच नाही जमाव बंदीत तुमच्याच गावात तुझी गमतीची गोष्ट ते या ठिकाणी का केलं हे मला समजत नाही तुम्ही पुन्हा मतदान तुमच्या समाधानासाठी हा करायचा निर्णय घेतला त्याला सरकारची बंदी कशी येऊ शकते आणि तुम्ही हे केलं म्हणून तुमच्या खचरे मला काही समजत नाही खचरा काही गुन्हा केला चोरी केली आणखी काय केलं त्याचा खचरा भरा पण गावाने ठरवलं एका वेगळ्या दिशेने जायचे त्यासाठी खचर आणि हा खचरा ते घरला माझे गावचे सरपंच आहेत आपले आमदार जाणकर आहेत या सगळ्यांना विनंती ही आहे याचा रेकॉर्ड तुम्ही आम्हाला द्या जमावबंदीचा रेकॉर्ड इथे काय जो प्रत्यक्ष बंदी करून काय निर्णय राबवला त्याची माहिती आणि रेकॉर्ड पोलीस खात्यातून तुमच्या केलेली खतरा केस त्याचं रेकॉर्ड या सगळ्या गोष्टी आमच्याकडे द्या आणि आम्ही या ठिकठिकाण नेणार नेणार कृती महाराष्ट्रात निवडणूक आयोग आहे त्यांच्याकडे तुमची तक्रार देऊ राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे देऊ देशाच्या प्रधानमंत्र्याकडली देशाचे केंद्रीय निवडणूक आयोग त्यांच्याकडे सुधारली हे कशासाठी आपण म्हणतो की महत्वाच्या नेल्याचं दुःख नाही काल हे निवडणूक यांच्या काल एकदा सोपवला की तुम्हाला सर्वांच्या अधिकारावर संकट आल्याशिवाय राहणार नाही आणि सगळी माहिती द्या आणि शक्य असेल तर तालुक्याच्या सगळ्या गावात ठराव करा की आम्हाला आम्ही मतदान नको आणि आम्हाला जुन्या पद्धतीने निकाल आणि त्या ठरावची फेर उत्तरांच्याकडे द्या ते आमच्याकडे देतील धैरसे आम्ही लोक त्यासंबंधी कुठं खोचवायचं त्या ठिकाणी ते होत